ये इश्क नहीं आसा, बस इतना समझ लीजिए, एक आग का दरिया है और डूब के जाना है. जिगर मुरादाबादी यांची ही कविता लोकांनी अनेकदा ऐकली आणि वाचली सुद्धा असेल. असेही काही लोक आहेत ज्यांना या शेरचा खरा अर्थ माहिती असेल. ज्याला या शेरचा खरा अर्थ कळला त्याला समजलं होतं की प्रेम खरोखर सोपं नाहीये. प्रेमामध्ये अनेक परीक्षा या उत्तीर्ण व्हाव्या लागतात, अनेक आव्हानांना सामोरं जावं लागतं, प्रियजनांच्या नाराजीला सुद्धा सामोरं जावं लागतं, वाद घालावे लागतात, तेव्हाच प्रेमाची कहाणी पूर्ण होत असते. महाराष्ट्रामध्ये सुद्धा असे अनेक राजकारणी आहेत ज्यांच्या लव्ह स्टोरीज या सगळ्यांनाच माहिती करून घ्यायच्या आहेत. त्यांच्या लग्नाचे किस्से आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अश्लेषा आणि वन इंडियामध्ये तुमचं स्वागत. शरद पवार हे नाव राजकारणामध्ये नक्कीच सुवर्णाक्षरात कोरण्यासारखं आहे. राजकारण या शब्दाचा खरा अर्थ शरद पवार आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. यावेळी शरद पवार यांच्या खांद्याला खांदा लावून असणाऱ्या त्यांच्या पत्नी प्रतिभा पवार यांच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. पूर्वीपासूनच प्रतिभाताई यांनी शरद पवारांना प्रत्येक गोष्टीमध्ये अगदी कणखरपणे साथ दिली आहे. राजकारण असो, घर सांभाळणं असो अथवा आजार असो, प्रत्येक वेळी प्रतिभाताई त्यांच्या जवळ होत्या. कशी झाली या दोघांची भेट आणि यांचा संसार कसा फुलत गेला ते आपण जाणून घेऊया. एकोणीसशे सदुसष्टचं हे वर्ष शरद पवार यांच्यासाठी हे वर्ष खास होतं. या वर्षी त्यांना आमदारकी मिळाली आणि त्याबरोबरच प्रतिभा यांचं स्थळ सुद्धा सांगून आलं. शरद पवारांच्या मोठ्या बंधूंचे घनिष्ठ मित्र अरविंद राणे यांची भाची आणि सदू शिंदे या माजी क्रिकेटपटूची कन्या प्रतिभा यांना पाहायला शरद पवार गेले. शरद पवार अरविंद राणे यांना इंग्लिश मामा म्हणायचे. घरच्यांचा आग्रह म्हणून शरद पवार मुलगी पाहायला गेले, मात्र रस नसल्यामुळे ते अगदी वर्तमानपत्र उघडून वाचत बसले. त्यांनी तोंडासमोरचा पेपर काही वेळ बाजूला केला नाही. प्रतिभाताईंना त्यांनी पाहिलं सुद्धा नाही, मात्र घरून होकार आला आणि त्यांचं लग्न ठरलं. शरद पवार आणि प्रतिभा पवार यांच्या लग्नाचा मुहूर्तच काढण्यात आलेला नव्हता. वसंतराव नाईक आणि यशवंतराव चव्हाण यांची ज्यावेळी हजेरी लागेल त्यावेळी लग्न लागेल असं ठरलं आणि यामुळे शरद पवार दुपारी दोन वाजेपर्यंत लग्नाच्या दिवशी सुद्धा कार्यकर्त्यांच्या भेटीगाठींमध्ये व्यस्त होते. दरम्यान खंडाळा घाटामध्ये अपघात झाल्यामुळे त्यांचे जवळचे वसंतराव नाईक आणि यशवंतराव चव्हाण हे अडकून पडले. त्यांना यायला संध्याकाळ उजाडली आणि लग्न संध्याकाळी पाच वाजता लागलं. यावर प्रतिभा पवार यांनी सांगितलं की अजून दहा मिनिट जरी उशीर झाला असता तर मी मंडपातच बेशुद्ध होऊन कोसळले असते. लोक माझे सांगाती या आत्मचरित्रामध्ये त्यांनी हा किस्सा सांगितलाय. महाराष्ट्राच्या राजकारणातले सगळ्यात लोकप्रिय व्यक्ती म्हणजे देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या पत्नी अमृता फडणवीस हे महाराष्ट्रातलं एक पॉप्युलर असं पॉवर कपल आहे. खरं तर समाजासाठी आणि देशासाठी आपलं संपूर्ण जीवन द्यायचा निर्णय देवेंद्र फडणवीस यांनी तरुणपणीच घेतला होता, पण त्यांच्या आयुष्यामध्ये अमृता रानडे आल्या आणि त्यांच्या आयुष्याचं गणितच बदलून गेलं. आपल्या मुलाचं लग्न व्हावं आणि चांगली सून घरात यावी अशी देवेंद्र फडणवीसांच्या आईंची इच्छा होती. त्यांनी सून शोधायला सुरुवात केली. आईने खूप आग्रह केल्याने डॉक्टर शरद रानडे आणि चारू रानडे यांची मुलगी अमृताला देवेंद्र फडणवीस भेटले. अमृता आणि देवेंद्र यांची पहिली भेट ही शैलेश जोगळेकर या त्यांच्या मित्राच्या घरी झाली. देवेंद्र फडणवीस जेव्हा अमृता यांना भेटले तेव्हा त्यांनी अमृता यांना तू अगदी काजोल सारखी दिसतेस असं म्हटलं होतं.
काजोल ही देवेंद्र फडणवीसांची आवडती अभिनेत्री. अमृताला काजोलची उपमा देत देवेंद्र यांनी लग्नाची मागणी घातली. लग्नाचा विषय ज्यावेळी सुरू होता तेव्हा देवेंद्र फडणवीस हे राजकारणामध्ये नवखे होते, मात्र त्यांचा साधा आणि सरळ स्वभाव अमृता यांना खूप आवडला. ते देवेंद्र फडणवीसांच्या प्रेमात पडल्या. ते अनेकदा एकमेकांना भेटले. मग पुढे डिसेंबर दोन हजार पाच मध्ये त्यांनी लग्न केलं. लग्नाआधी दोघांनीही एकमेकांना काही अटी घातल्या होत्या. फडणवीस म्हणाले होते की मी तुला एक रुपया सुद्धा देणार नाही आणि तुझ्याकडून एक रुपयाही घेणार नाही. मी कायम राजकारणामध्येच काम करणार आहे, नोकरी धंदा मी करणार नाही. तर अमृता यांनी बँकेची नोकरी मी सोडणार नाही अशी अट घातली होती. दोघांनीही एकमेकाच्या अटी मान्य केल्या. देवेंद्र फडणवीस आणि अमृता फडणवीस यांनी नेहमीच एकमेकांना साथ दिली आहे. अमृता यांना वेगवेगळ्या कारणामुळे ट्रोल सुद्धा केलं जातं, पण ती एक स्वतंत्र व्यक्ती आहे, तिला जे आवडतं ते करण्याचा तिला अधिकार आहे असं देवेंद्र फडणवीसांचं मत आहे. सुप्रिया सुळे या राष्ट्रवादी काँग्रेसचे कर्ताधर्ता शरद पवार यांच्या एकुलत्या एक कन्या. सुप्रिया सुळे यांनी सदानंद सुळे यांच्याशी विवाह केलाय. त्यांची भेट कशी झाली आणि हे दोघे लग्नबंधनामध्ये कसे अडकले याची सुद्धा एक क्यूटशी लव्ह स्टोरी आहे. सुप्रिया सुळे यांनी जय हिंद महाविद्यालयामध्ये बीएससी पूर्ण केलं आणि त्यानंतर पुण्यामध्ये काकांकडे राहून एका वृत्तपत्रामध्ये काम करायला त्यांनी सुरुवात केली. ही नोकरी करत असतानाच एका जवळच्या फ्रेंड्सच्या पार्टीमध्ये सदानंद सुळे यांची भेट झाली. पहिल्या भेटीमध्ये सदानंद यांना सुप्रिया सुळे आवडल्या. हळूहळू सुप्रिया आणि सदानंद यांच्यातली मैत्री वाढत गेली आणि त्या मैत्रीचं रूपांतर हे प्रेमात कधी झालं हे त्यांनाही कळालं नाही. बाळासाहेब ठाकरे यांचा भाचा असणारे सदानंद हे अत्यंत हुशार आणि मेहनती होते, त्यामुळे त्यांच्या लग्नाला विरोध झाला नाही. दोघांनीही आपापल्या घरी सांगितल्यावर त्यांचं लग्न ठरलं. शरद पवार हे पहिलेपासूनच फार मोठं प्रस्थ होतं, तर एकुलती एक कन्या म्हणून लॅविश लग्न करण्यापेक्षा ना बँड बाजा ना तामझाम अशा पद्धतीने सुप्रिया आणि सदानंद यांचं लग्न लागलं. nitin gadkari आणि कांचन गडकरी यांच्या लग्नाचा किस्सा सुद्धा फारच प्रचलित आहे. या दोघांचीही पहिली भेट फारच मजेशीर होती. एका कार्यक्रमामध्ये nitin gadkari भाषण देत होते आणि तिथेच कांचन सुद्धा उपस्थित होत्या. तेव्हा दोघेही एकमेकांना ओळखत नव्हते. कांचन यांची मैत्रीण पत्रकारिता करत होती आणि त्यामुळेच तिच्यासोबत कांचन या कार्यक्रमाला हजर होत्या. गडकरींनी या कार्यक्रमामध्ये भाषणाची सुरुवात माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो अशी केली. तेवढ्यातच एक मुलगी उठून उभी राहिली आणि तिने गडकरींना विचारलं की तुम्ही जर सगळ्यांनाच बंधू आणि बहीण करून टाकलं तर मग याच कार्यक्रमातली एखादी मुलगी जर तुमची पत्नी झाली तर कसं कराल? त्यावर मिश्किलपणे हसत गडकरींनी हजरजबाबीपणे उत्तर दिलं की मी तिला माझी मामे बहीण असं समजेल. आणि पुढे योगायोगाने nitin gadkari यांचं स्थळ कांचन गडकरी यांना सुचवण्यात आलं. एका मुलाखतीमध्ये कांचन गडकरींनी सांगितलं होतं की आमचं अरेंज मॅरेज आहे, आमचं लव्ह मॅरेज नाहीये. nitin gadkari आणि त्यांच्या आई असे दोघे जण मला बघायला आले होते. त्यावेळी जीन्सची पॅन्ट आणि थोडासा फाटलेला कुर्ता अशा प्रकारे nitin gadkari हे कांचन गडकरी यांच्या घरी गेले. तेव्हा त्यांनी पोहे खाल्ले. ते पोहे त्यांना इतके आवडले की त्यांनी परत मागवून त्या पोह्यांसोबत थोडंसं दही पण मागवलं. अशा प्रकारे हा मुलगी बघण्याचा कार्यक्रम पार पडला. nitin gadkari सांगतात, आमच्या घरचे सगळेच निर्णय आई घ्यायची, त्यामुळे मी मुलीला काही प्रश्न विचारलेच नाही.
पण आईने तुला काय वाटतं ते ठरव आणि मला सांग असं सांगितलं. त्यानंतर सुद्धा नितीन गडकरींनी होकारासाठी एक महिन्यांचा कालावधी घेतला होता. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याकडे पाहिल्यानंतर त्यांनी प्रेमविवाह केला असेल असं कोणी सांगितलं की सगळ्यांनाच आश्चर्य वाटेल. मात्र त्यांच्या आयुष्यामध्ये शर्मिला वाघ आल्या आणि त्यांचं आयुष्य बदलून गेलं. कॉलेज कट्ट्यावर झालेली ही ओळख जन्मजन्मांतरीची साथ ठरली. अमित आणि उर्वशीचे आई बाबापासून ते कियानचे आजी आजोबा इथपर्यंतचा प्रवास हा अवर्णनीय आहे. राज ठाकरे आणि शर्मिला वाघ नक्की कुठे भेटले आणि त्यांची मैत्री कशी झाली, लग्नापर्यंत बोलणी कशी येऊन पोहोचली याबाबतच आपण जाणून घेऊयात. लाखो युवा पिढीचे आदर्श असणारे राज ठाकरे यांचं अगदी तरुण असतानाच लग्न झालं. इतकंच नाही तर राज आणि शर्मिला ठाकरे यांच्यामध्ये दोन वर्षांचं अंतर असून शर्मिला या राज ठाकरेंपेक्षा वयाने मोठ्या आहेत. शर्मिला यांनी सांगितलं की रुपारेल कॉलेजच्या कट्ट्यावर त्यांची एकमेकांशी भेट झाली. शिरीष पारकर नावाच्या एका कॉमन फ्रेंडद्वारे ही भेट झाली. तेव्हापासूनच राज आपल्या मागे होता असं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे लग्नासाठी मागणी सुद्धा राज यांनीच घातली. लहान वयातच लग्न झालं. अमितचा जन्म झाला तेव्हा राज फारच लहान दिसायचे असं सुद्धा शर्मिला म्हटल्या. राज ठाकरे यांचे काका बाळासाहेब ठाकरे आणि शर्मिला ठाकरे यांचे वडील मोहन वाघ हे मित्र होते. हे दोघेही अत्यंत घट्ट मित्र असल्यामुळे राज आणि शर्मिलाच्या लग्नामध्ये कोणती सुद्धा आडकाठी आली नाही. तसंच वडील काका हे शर्मिलाला मोहन वाघ यांच्यामुळे ओळखत होते. त्याशिवाय राज यांची बहीण ही शर्मिलाची मैत्रीण होती. मात्र शर्मिलाची राजशी आधीपासून ओळख नव्हती, ती कॉलेज कट्ट्यावरच झाली. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या Oneindia Marathi या चॅनलला आता सबस्क्राईब करा.